श्रेयास नागरी सहकारी पतसंस्थेची पंचेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न श्रेयास नागरी सहकारी पतसंस्थेनं मार्च दोन हजार पंचवीसला संपणाऱ्या आर्थिक वर्षासाठी बारा टक्के लाभांश जाहीर केला आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षी संस्थेच्या ठेवी बासष्ट कोटी अठ्ठ्याहत्तर लाख कर्ज सत्तेचाळीस कोटी गुंतवणूक तेवीस कोटी साठ लाख असून संस्थेला पंच्याहत्तर लाख एकवीस हजार इतका नफा झाला आहे अशी माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली आहे श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेच्या पंचेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते यावेळी मुळीक पुढे म्हणाले लवकरच संस्थेची विटा शाखा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करून या ठिकाणी सभासदांना लवकर सुविधा तसेच स्पर्धात्मक दरात तारण कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे त्याचबरोबर संस्थेच्या सभासदांना क्यू आर कोडच्या माध्यमातून घरबसल्या व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे तांत्रिक सल्लागार नेमून त्यांच्या माध्यमातून संस्था मायक्रो फायनान्स बचत गटांना कर्ज पुरवठा करणार आहे संस्थेची कोअर बँकिंग प्रणाली सुरू केली आहे संस्थेच्या दहा शाखांच्या ठिकाणी या प्रणालीच्या माध्यमातून कोणत्याही शाखेच्या खातेदाराला कोणत्याही शाखेत व्यवहार करता येणार आहे संस्थेच्या मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ग्राहकांना आर टी जी एस एन ई एफ टी बँकेत पैसे ट्रान्सफरची सुविधा वीज बिल भरणा मोबाईल रिचार्ज डिश रिचार्ज इन्शुरन्स प्रीमियम पेमेंट टेलिफोन बिल पेमेंट आय टी रिटर्न आणि टी डी एस भरणे पोस्टपेड बिल पेमेंट इत्यादींचा वापर करता येणार आहे अशी माहिती चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली आहे याप्रसंगी संस्थेचे हितचिंतक सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला संस्थेच्या सभासदांना महाराष्ट्र राज्य सहकार बोर्डाचे अधिकारी रफिक अत्तार यांनी सहकार प्रशिक्षण दिले संस्थापक चेअरमन बाबासाहेब मुळीक वाईस चेअरमन ऍडव्होकेट बबनराव कदम संचालक ऍडव्होकेट प्रमोद देशमुख नि, निवास घोडके अमित मेहत्रे बापूराव माणे जयराम गोसावी निलेश चौथे संचालिका नंदाताई पाटील सरोज पवार ऍडव्होकेट वैभव माने शाखा चेअरमन ॲडव्होकेट बी ए गायकवाड मधुकर पाटील हिंमतराव जाधव नानासाहेब निकम माजी संचालक आनंदराव जाधव ॲडव्होकेट विनोद निकम ॲडव्होकेट महेश शानभाग ॲडव्होकेट मुसा मुझावर किसनराव जानकर सुशांत देवकर सुवर्णा पाटील नानासाहेब मंडळी काळसंद सरपंच अभिनंदन जाधव हो, संभाजीराव जाधव हो, यांच्यासह सभासद मोठ्या संख्येनं हजर होते गुरुजनांचा सत्कार केलं ते सर्व गुरुजन या सर्वसाधारण सभेला उपस्थित राहिलेले संस्थेचे सर्व सभासद आज संस्थेची सर्वसाधारण सभा आपण पहिल्यांदाच मल्टीपर्पज बॉल अशी बाहेर पण घेण्याचं प्रयोजन अस बासष्ट कोटीच्या पुढे गेलेलं आहे संस्था आता शंभर कोटीकडे जाण्याच्या दृष्टीनं वाटचाल करते आहे आता संस्थेच्या कामकाजाची माहिती सर्व सभासदांना व्हावी संस्थेच्या हितचिंतक ठेवीदारांना या उपक्रमाची माहिती व्हावी यासाठी संचालक मंडळानं ठरवलं की ती सर्वसाधारण सभा बाहेर पडूया या निमित्तानं एक वेळेला उपक्रम काय करावा अशी थोडी कष्ट झाली आणि आपल्या या ठिकाणी त्यानदाना काम केलं